पुरस्कार मुख्य करण्याचा आपला संकल्प. यावेळी आयुक्त
मेरीटाईम बोर्डानं अंतर्देशीय प्रवासी जलवाहतूक प्रणालीच्या अंमलबजावणीद्वारे मुंबई महानगर प्रदेशातील दुर्गम नागरी भागांना जोडण्याची योजना आखली आहे. भाईंदर, कोलशेत, काल्हेर आणि डोंबिवली येथे चार जेट्टी बांधून सुरुवातीला मीरा भाईंदर, ठाणे भिवंडी आणि डोंबिवली शहरं जलवाहतुकीद्वारे जोडली जाणार आहेत. पूर्व पश्चिम कनेक्टिव्हिटीसाठी वसई खाडी उल्हास नदीवर प्रवासी जलवाहतूक चालवली जाईल, जी लोकसंख्या आणि रहिवासी क्षेत्राच्या विस्तारासह एम एम आरमध्ये विकसित केलेल्या प्रवासाच्या पद्धतींना पूरक ठरेल, अशी माहिती खासदार नरेश म्हस्के यांनी सभागृहात दिली आहे. सागरमाला योजनेअंतर्गत केंद्र व राज्य सरकारनं शहाण्णव कोटी बारा लाख रुपये खर्च करून या चार जेट्टींचं बांधकाम दीड वर्षात पूर्ण करणं अपेक्षित आहे. अंतर्देशीय प्रवासी जलवाहतूक व्यवस्था लोकांमध्ये लोकप्रिय करण्याची गरज आहे, परंतु नोकरशाही आणि आर्थिक आव्हानांमुळे आंतरदेशीय प्रवासी जलवाहतूक व्यवस्थेची अंमलबजावणी संथगतीनं सुरू असल्याची बाब खासदार नरेश म्हस्के यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिली. प्रवासी जलवाहतूक सुविधा तयार झाल्यानंतर प्रवाशांच्या सोयीसाठी राज्य सरकारला प्रवासी फेरी किंवा वॉटर टॅक्सी चालकांची ओळख पटवावी लागणार आहे. जसं की फेरी घाट ते मांडवा दरम्यान रो पॅक्स सेवा, तसंच त्याच मार्गावरील पारंपरिक फेरी सेवा लोकप्रिय आहेत आणि लोकांना आकर्षित करत असल्याचं खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितलं. एम एम आरमधील वाढती लोकसंख्या आणि रहिवासी क्षेत्र लक्षात घेता आंतरदेशीय प्रवासी जलवाहतूक प्रणालीची अंमलबजावणी लवकर होणं गरजेचं आहे. राष्ट्रीय जलमार्ग त्रेपन्न लगत आणखीन जेट्टी बांधण्याची योजना असली तरी नंतर बांधली जाणार असून वसई, कल्याण, पारसिक, नागला बंदर, अंजूर दिवे आणि घोडबंदर गायमुख या भागात ते काम होणार आहे. घोडबंदर येथील गायमुख येथे जेट्टी कार्यरत असून त्याचा वापर फ्लोट चालवण्यासाठी केला जात असल्याची बाब खासदार नरेश म्हस्के यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिली.
व शहरात.